सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे आणि याचा थेट परिणाम इगतपुरी तालुक्यातील धरणांवर दिसून येतोय. तालुक्यातील सर्वात मोठे दारणा धरण तब्बल एक्क्याण्णव पॉईंट बहात्तर टक्के भरल्यामुळे धरण प्रशासनानं सहा दरवाजे उघडलेत. यामुळे दहा हजार क्युसेसपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग सुरू असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. इगतपुरी तालुक्यात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे दारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि या वाढत्या पाणलोटामुळे धरण जलाशय जलद गतीने भरत गेलेलं आहे आणि सध्या हे धरण तब्बल एक्क्याण्णव पॉईंट बहात्तर टक्क्यांपर्यंत भरलं आहे. पाणीसाठा सुरक्षित पातळीवर ठेवण्यासाठी या धरणाचे प्रशासनाने सहा दरवाजे दोन फुटांनी उघडलेले आहेत आणि या दरवाजांमधून तब्बल दहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्युसेस वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या विसर्गामुळे दारणा नदीपात्रामध्ये पाणी पातळी जलद वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. विशेषतः नदीपात्रामध्ये अनावश्यक वावर टाळावा, शेती आणि जनावरे सुरक्षित स्थळी हलवावी असा इशारा स्थानिक प्रशासनानं दिलाय. पावसाचा जोर कायम राहिल्यास पुढील काही दिवसांमध्ये विसर्गाचा वेग आणखी वाढवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतत अपडेट्स लक्षात ठेवण्याचं आवाहन केलं आहे. तर एकीकडे धरण जलाशय भरल्यामुळे आनंद असला तरी विसर्गामुळे नदीकाठच्या गावांमध्ये धास्तीचं वातावरण आहे. त्यामुळे प्रशासनाकडून दिलेल्या सूचनांचं पालन करणं हे सध्या ग्रामस्थांसाठी सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.